jyoti mete sharad पवारांच्या भेटीला जाणार आहेत आणि बीडच्या लोकसभेवरून पवारांच्या भेटीगाठी आता सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. jyoti mete या बीड लोकसभा लढवण्यास इच्छुक आहेत आणि उद्या बजरंग सोनावणे सुद्धा पवारांना या संदर्भात भेटणार आहेत. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय, पुण्यामध्ये jyoti mete या शरद पवारांच्या भेटीला गेलेल्या आहेत आणि बीडच्या लोकसभेवरून पवारांच्या भेटीगाठी सुरू आहेत. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी तुषार जरेकर आपल्या सोबत आहे. तुषार, आपण पाहतोय की पुण्यामध्ये आता भेटीगाठींना महत्त्व प्राप्त झालेलं आहे. jyoti mete sharad पवारांच्या भेटीला गेलेले आहेत, काय अपडेट आहे?
नक्कीच श्रद्धा, आपण जर पाहिलं तर लोकसभेचं रणशिंग फुंकलं गेलंय आणि त्यातच आता beed लोकसभेमध्ये कोण उमेदवार असणार आहे, राष्ट्रवादीच्या sharad pawar गट कोणाला उमेदवारी देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र त्याआधीच जर आपण पाहिलं तर शिवसंग्रामचे नेते jyoti mete यांनी आता शरद पवारांच्या भेटीला ते मोदी बागेमध्ये दाखल झालेले आहेत. एकंदरीत जर आपण पाहिलं तर beed लोकसभेसंदर्भात उद्या बैठक खरं तर sharad pawar अनेक कार्यकर्त्यांबरोबर घेणार आहेत बीडमधल्या.
हम्म.
मात्र त्याआधीच शरद पवारांकडे jyoti mete भेटायला आल्याने राजकीय चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. आज sharad pawar हे पुण्यातील त्यांच्या निवासस्थानी दाखल झाले आणि त्यानंतरून jyoti mete या त्यांना भेटायला आलेले आहेत. त्यानंतरून शिरूरचे जे आमदार आहेत अशोक पवार तेही या ठिकाणी भेटायला आलेले आहेत. एकंदरीत जर आपण पाहिलं तर jyoti mete आणि sharad pawar यांच्यामध्ये काय या बैठकीमध्ये काय होतंय आणि ज्योती मेटेंचं जर आपण पाहिलं तर त्या स्वतः beed लोकसभेमध्ये उमेदवार म्हणून इच्छुक असल्याचं पाहिलं बोललं जात आहे आणि त्यामुळे त्यांना उमेदवारी महाविकास आघाडीकडनं मिळतंय का यावरतीही चर्चा सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म, हम्म. नक्कीच तुषार, धन्यवाद. अपडेट घेत राहू, धन्यवाद.